नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, अ, वासुदेव काठे बोलतो. आपण अ, सबकेन अ, करण्याची योग्य वेळ या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर अ, या ठिकाणी आपण अ, इथं हे बघा, ही जी काडी आहे ही काडीला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ पेरं होते. तर आता आपण सहा पेरावर हिची सबकेन केली, एक दोन तीन चार पाच आणि हे सहा. त्याच्यानंतर ही जी काडी हिला चार पानं होते फक्त, तरी हिची सबकेन करून घेतली. कारण हिची सबकेन केली त्यावेळेस जर हिची सबकेन केली नाही तर हिच्या पुढचा राऊंड जो राहील त्या पुढच्या राऊंडमध्ये पुन्हा आपल्याला मजुरी वाढेल आणि त्याच्यानंतर ह्या बगला ज्या फुटतील त्या बगलाला पुन्हा वेगळा राऊंड, दोन दोन राऊंड आणि टॉपिंगलासुद्धा दोन दोन राऊंड, म्हणजे जवळपास सबकेनपासून पुढं तीन राऊंड लेबरला मारा लागतील आणि जवळपास दुप्पट मजुरी वाढेल. तर असं होऊ नये म्हणून ज्या काडीला दहा पानं आले तिचा सहावर, ज्या काडीला सहा पानं आलं तिचंही तीन पानावर, आणि ज्या काडीला चार पानं आले तिचं दोनवर, अशा जर सबकेन केला एका वेळेस संपूर्ण तर घडनिर्मितीला फारशी काही अडचण येत नाही. कारण घडनिर्मितीकरता सबकेन करण्याचा मुख्य उद्देश हा असतो का वेलीचा जोम कमी करणं, काडीचा जोम कमी करणं. तर हा काडीचा जोम या ठिकाणी सबकेन केल्यानंतर कमी होतो आहे, म्हणून अशी एका वेळेस सबकेन करावी म्हणजे पुढे एका वेळेसच बगला काढायला येईल. तर याच्यातून मजुरी बऱ्यापैकी वाचल आणि एका वेळेस सर्व सबकेन तयार होतात, एका वेळेस सर्व मॅच्युरिटी तयार होते. ह्या सगळ्या गोष्टी एका वेळेस होण्याकरता हे तंत्र वापरणं गरजेचं आहे. आणि हे तंत्र गेले दहा वर्ष आम्ही वापरत आलेलो आहोत. आता या ठिकाणीसुद्धा ही जी काडी दिसते हिला किती पेरे, एक दोन तीन चार पाच आणि पुढे हे सहा धरू, तर इथं हिची तीनवर आपल्याला सबकेन करायची आहे. अशा रीतीने याची सबकेन झाली, याची झाली, याची झाली, आता ही ही जी आहे ही सहावर सबकेन होईल. तर अशी एका वेळेस जर फर्स्ट राऊंडमध्ये थोडी मागच्या पुढच्या काड्याबरोबर येण्या येऊन अश अशा वेळेस जर सबकेन केली तर निश्चितच त्याचा आपल्याला मजुरी वाचवण्याकरता फायदा होतो. तर हे तंत्र आपण वापरावं आणि कमीत कमी मजुरीत सबकेनचं काम करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.